नमस्कार, मी अमोल सोनी, प्राध्यापक, कृषी कीटकशास्त्र. आज आपण बघतोय कृषी विद्यापीठ भरती दोन हजार पंचवीस याची एक मोठी अपडेट आपल्या हाती आलेली आहे. जी बातमी आपल्या हाती आलेली आहे ती बातमी काय आहे बघा. कृषी विद्यापीठातील रिक्त पदे पुढील पंधरा दिवसात भरणार, असं मी नाही म्हणत आहे, असं म्हणतायत कृषी मंत्री Datta mama Bharne. नेमकं काय झालं बघा, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे आढावा बैठक झाली. ही बैठक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला झाली. याच्यामध्ये काय झालं, राज्यातील कृषी विद्यापीठातील रिक्त पदांमुळे शिक्षण, संशोधन आणि विस्तार हे जे तीन कामं आहेत हे महत्वाचे कामं असतात एका कृषी विद्यापीठाचे. नेमके ह्याच कामामध्ये जे त्या मोठ्या अडचणी येत आहेत. प्रत्येक कामासाठी प्राध्यापक, वैज्ञानिक व कर्मचारी यांची कमतरता भासत आहे आणि कामावर परिणाम होत आहे. यावर उपाय म्हणून पुढील पंधरा दिवसात पदभरती प्रक्रिया सुरू करण्यात येणार असल्याचे कृषी मंत्री यांनी सांगितले. तर बघा, कृषी मंत्री तर सांगतायत की पुढच्या पंधरा दिवसामध्ये ही पदभरती आपण सुरू करू, पण खरंच ही पदभरती सुरू होईल का नाही याच्यामध्ये थोडासा डाऊट आहे. आतापर्यंत बरेचसे कृषी मंत्री आपल्याकडे होऊन गेले ज्यांनी सुद्धा आश्वासन दिले की पंधरा दिवसामध्ये किंवा महिनाभरात आपण भरती प्रक्रिया सुरू करू. पण जे विद्यार्थी आहेत त्यांनी बघितलेलं आहे की जवळपास मागच्या पाच ते सात वर्षांपासून विद्यापीठाची ऍड सुद्धा आलेली नाही आणि त्याच्यामुळे ह्यावेळेस ती ऍड येईल का हा मोठा प्रश्न आहे. पण जे कृषी मंत्री आता आलेले आहेत Datta mama Bharne, तर हे शेतकरी पुत्र आहेत आणि सोबत सोबत ऍक्शन मोडवरती सुद्धा आहेत आणि त्याच्यामुळे त्याचा फायदा आपल्याला भेटतो का नाही हे पाहणं थोडंसं महत्वाचं ठरणार आहे पुढच्या काही पिरियडमध्ये. अं, याच्या सोबत बघा, कृषी विद्यापीठातील जवळपास सत्तावन्न टक्के जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत. याच्यामध्ये पहिली युनिव्हर्सिटी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली, याच्यामध्ये सातशे एकवीस पदे रिक्त आहेत, म्हणजे जवळपास एक्केचाळीस टक्के पद इथं रिक्त आहेत बघा. त्याच्यानंतर दोन नंबरला येते महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, चोवीसशे अठ्ठ्याण्णव जागा रिक्त आहेत, म्हणजे जवळपास पंचवीसशे जागा, पंचावन्न टक्के जागा यांच्या रिक्त आहेत पर्सेंटेज मध्ये जर काढलं तर. त्याच्यानंतर तीन नंबरला येते पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला, बाराशे चौऱ्याहत्तर जागा रिक्त आहेत, पर्सेंटेज मध्ये काढलं तर त्रेसष्ट टक्के जागा रिक्त आहेत. आणि सगळ्यात भारी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, जवळपास एकोणावीसशे जागा रिक्त आहेत, पर्सेंटेज काढलं तर साडे त्रेसष्ट टक्के. जर एवढ्या प्रमाणामध्ये कृषी विद्यापीठातील जागा जर रिक्त राहत असणार तर एका व्यक्तीवरती साधारणतः दोन ते तीन लोकांचा भार येऊन पडतो आणि त्याच्यामुळे एकही काम व्यवस्थित होत नाही.
जे सरकारचं स्वप्न आहे की जी टेक्नॉलॉजी आपण लॅबमध्ये तयार करतो ती टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांच्या बांधांपर्यंत पोहोचलं पाहिजे, तर याला खूप मोठा अडथळा जो आहे तो याच्यामुळे तयार होतोय. कारण ज्या सायंटिस्टकडे कामं आहेत तर ते सायंटिस्टचे कामं एक तर लेक्चर घेण्यामध्ये त्यांचा वेळ जास्त जातोय किंवा इतर काही ऍडमिनिस्ट्रेटिव्ह कामं असतील त्यांच्यामध्ये जातोय किंवा परीक्षा घेण्यामध्ये जास्त वेळ जातोय आणि त्याच्यामुळे जे त्यांचं मूळ काम आहे रिसर्चचं त्याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम त्यांना येतोय आणि हे साहजिक आहे. तर त्याच्यामुळं ही पदभरती प्रक्रिया ही झालीच पाहिजे. याच्याकरता थोडंसं आपल्या परीने सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे. याच्यासाठी कृषी मंत्री जे आहेत त्यांच्या मेलवरती एक मेल टाकणं आपल्या आपल्या साईडनं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला विनंती करायची आहे की सर, जर ही भरती झाली तर बाकीचे जे कृषी क्षेत्रातले काही बेरोजगार विद्यार्थी आहेत त्यांना जॉब्स तरी मिळेल आणि शेतकऱ्यांचं सुद्धा कुठं ना कुठं याच्यामध्ये भलं होईल. तर याच्याकरता ही भरती जी आहे ती झालीच पाहिजे अशी विनंती करणारा जर कधी मेल आपल्या साईडनं भरपूर गेले तर त्याची दखल घेऊन कदाचित ही ऍडव्हर्टाईज पंधरा दिवसामध्ये पडू शकते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण भविष्यामध्ये असे बरेचसे अपडेट जे ते तुम्हाला मी देणार आहे. धन्यवाद.